seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. विदर्भ आणि मराठवाड्याच्या दिशेने पावसाळी वातावरण सरकत आहे. उत्तर महाराष्ट्रात देखील किंवा नाशिक विभागातही आज पावसाळी वातावरण तयार झालेलं होतं. महाराष्ट्राचं ताजं उपग्रही छायाचित्र बघितलं तर गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, अकोला, बुलढाण्याच्या काही भागामध्ये, परभणी, नांदेड, बीडचा पूर्व भाग, एकूणच अहिल्यानगरमध्ये विरळ, नाशिकमध्ये विरळ, जळगाव जिल्ह्यातही आज पाऊस झालेला आहे. धुळे जिल्ह्यातही पावसाळी वातावरण आहे. एकूणच हे वातावरण पुन्हा एकदा मराठवाडा, पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्र असं सरकण्याची शक्यता आहे. आपण GFS मॉडेलनुसार केवळ 48 तासाचा अंदाज बघणार आहोत, कारण रात्रीचा अंदाज आपला 48 तासाचा असतो. कोकणामध्ये हलक्या सरी राहण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. पावसाचा जोर सध्या कमी आहे. उद्या जोरदार ढगाळ परिस्थिती आणि पावसाचं वातावरण हे पश्चिम विदर्भ, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग आणि उत्तर महाराष्ट्रात राहण्याची शक्यता आहे. पावसाचं प्रमाण पश्चिम विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र असं असणार आहे. शिवाय कोकणात देखील पावसाचं प्रमाण 18 तारखेला वाढण्याची शक्यता आहे. स्कायमेटनुसार देखील आपण बघतो महाराष्ट्रामध्ये 17 तारखेला विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण, मराठवाड्याच्या पूर्व आणि उत्तर भागात पावसाळी वातावरण आहे. यामध्ये हिंगोली, बीड पूर्व, छत्रपती संभाजीनगरचा काही भाग किंवा जालन्याचा काही भाग आणि संपूर्ण विदर्भ आणि खास करून जळगाव जिल्ह्यामध्ये, धुळे जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता अजून कायम आहे. कोकणातील पावसाचं प्रमाण हे सातत्याने पुढे वाढत जाईल. हे पावसाळी वातावरण अशाच स्वरूपात 18 तारखेलाही राहणार आहे. पावसाच्या वातावरणात पुढे सातत्य अजून कायम आहे. पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात आणि मराठवाड्याच्या दक्षिणी भागात थोडं पावसाचं वातावरण कमी राहण्याची शक्यता या दरम्यानच्या काळात आहे. बंगालच्या उपसागरात पुन्हा एक नवीन कमी दाब विकसित होण्याची शक्यता असल्यामुळे 21-22 तारखेला महाराष्ट्रात पुन्हा सर्वदूर पावसाचा अंदाज निर्माण होईल. ECMWF मॉडेलनुसार उद्या विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरणाची शक्यता ECMWF मॉडेलने कायम ठेवली आहे.
18 तारखेला देखील विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रात जळगाव जिल्हा आणि कोकण असं पावसाळी वातावरणाचे संकेत कायम आहेत. थोडा पर्जन्यछायेचा प्रदेश आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरणाची प्रभाव कमी झालेला असेल. नव्याने पुन्हा एक कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरात तयार होत असल्यामुळे त्याचाही भविष्यात महाराष्ट्रावर परिणाम होईल. येत्या 48 तासात भुवनेश्वरच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होईल आणि ज्याचा रूट हा महाराष्ट्रावरूनच असल्यामुळे थोडं 21-22 तारखेला महाराष्ट्रात वातावरण राहील आणि या कमी दाबामुळे बंगालच्या उपसागरात अरबी समुद्रातून वारे खेचले जातील आणि त्यामुळे महाराष्ट्रावर साधारण 17 ते 22 असं पावसाळी वातावरण कायम राहणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रात पावसासाठी अनुकूल स्थिती राहणार आहे. एकूणच आपण बघतो की हा कमी दाब जरी ओरिसा, छत्तीसगड, मध्य प्रदेश असं सरकत असला तरी विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रावर याचा परिणाम होणार आहे. सध्या महाराष्ट्रातील वातावरणाचा बारकाईने अभ्यास केला तर तयार होत असलेलं पावसाळी वातावरण हे सध्या विदर्भाकडून मराठवाड्याकडे सरकण्याची शक्यता आहे. शिवाय नंदुरबार जिल्ह्यामध्ये देखील किंवा धुळे जिल्ह्यामध्ये, नाशिक जिल्ह्याच्या काही भागात विरळ पाऊस आहे. एकूणच हे वातावरण महाराष्ट्रावर मराठवाडा आणि पश्चिम विदर्भ असं सक्रिय राहण्याची शक्यता आहे. कोकणातील पावसाचा प्रभाव थोडा कमी झाला आहे. त्यामध्ये पुन्हा एकदा आपण बघतो की विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागात जोरदार पावसाळी वातावरण येत्या 3 दिवसामध्ये दाखवण्यात येते, तर कोकणातील पावसाचं वातावरण सातत्याने वाढत जाण्याची शक्यताही दाखवण्यात येते आहे. आपण एकूणच महाराष्ट्रामध्ये बघतो तो बऱ्याच अंशाने ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे. पावसाचं वातावरण रात्री देखील वाढण्याची शक्यता महाराष्ट्रामध्ये आहे. विदर्भाच्या दिशेने पावसाळी वातावरण सरकत आहे. एकूणच कोकणामध्येही रात्री पावसाळी वातावरण राहू शकतं किंवा उद्या उत्तर महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात आणि कोकणामध्ये देखील पावसाळी वातावरण वाढण्याचा अंदाज या मॉडेलने दिला आहे. मराठवाड्यातही पावसाचा जोर असू शकतो, विदर्भातही पावसाचा जोर राहील. साधारण उद्या रात्री देखील पावसाचा जोर अधिक असण्याची शक्यता आहे. 18 तारखेला कोकण किनारपट्टीला पावसाचा प्रभाव वाढणार आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रात बहुतांश भागामध्ये पुन्हा एकदा पावसाळी वातावरण तयार होईल. सर्वदूर पावसाची शक्यता 18 तारखेला निर्माण होते आणि कमी दाबाचं क्षेत्र असल्यामुळे काही विभागात पुन्हा महाराष्ट्रात जोरदार पावसाची शक्यता निर्माण होते.
वातावरण महाराष्ट्रात पावसाळी राहण्याकरता पुढील 48 तास महत्त्वाचे आहेत आणि जवळपास 22 तारखेपर्यंत पुन्हा पुन्हा कमी दाबांचं वातावरण निर्माण होत असल्यामुळे महाराष्ट्रात भाग बदलत काही ठिकाणी मध्यम ते मुसळधार पाऊस होण्याची शक्यता राहील. याचा प्रभाव मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, पश्चिम विदर्भ किंवा संपूर्ण विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात देखील राहणार आहे. कोकणातील पावसाचा जोर देखील यामुळे वाढेल. म्हणजे एकूणच महाराष्ट्रामध्ये पुढील 48 तास पावसाचा जोर आहे, परंतु पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या दक्षिणी भागात याचा जोर कमी राहण्याची शक्यता आहे. तसंच थोडं आपण पुढे अंदाज घेतला तर जे कमी दाबाचं क्षेत्र 18-19ला बंगालच्या उपसागरात तयार होणार आहे त्याचा विदर्भावर परिणाम होण्याची शक्यता आहे आणि थोडं विदर्भातीलच वातावरण उत्तर महाराष्ट्रातही प्रभाव टाकण्याची शक्यता आहे. त्यामुळे एक धावता अंदाज आपण त्याचा त्या ठिकाणी घेतो आहोत. आणि या वातावरणामुळे कोकणातील अरबी समुद्रातील वाऱ्यांचा वेग वाढल्यामुळे कोकणातही पावसाचं प्रमाण वाढेल. त्यामुळे एकूणच मुबलक अशा प्रकारचं वातावरण उत्तर महाराष्ट्रात राहण्याची शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.